हॅलो एव्हरीवन, तर आज आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करतोय. आज आहे पिठोरी अमावस्या आणि आपण जाणार आहे
अरे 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 अरे.
आपण जाणार आहे आज मामाकडे पिठोरीला. सो चला, तिकडे गेल्यावर आपण काय करणार आहे, काय काय होणार आहे ते सगळं तुम्ही कंटिन्यू बघा.
आणि ही आपली ब्राउनी आहे.
आणि ही आमची ब्राउनी
घ्या मम्मा.
कशी मोठी झाली बघा,
पहिले किती नुशी होती आणि आता ती चार महिन्याची झाली आहे.
पण जरा पण थांबायला मागत नाही ती. मस्ती तिची मस्ती. सो चला, तुम्ही पुढे कंटिन्यू बघत राहा मी काय काय करतोय ते.
आणि मी आता चहा बिस्किट खाते.
आता तिला आवाज दिल्यावर ती कशी बघेल बघा.
काय ग ब्राउनी?
ब्राउनी, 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 ए ब्राउनी, ब्राउनी, चल मी चालली, बाय बाय ब्राउनी, चालली मी, चल बाय बाय, चल. <laughs> आपण जायच्या आधी मॅडम दरवाजात.
तर मला आज हाफ डे करायचा, पण मम्मा काय ऐकतच नाही हाफ डे करायचा. सगळी मुलं करतात पण मम्मी मलाच नाही करून देत. मम्मीला बघा, सांगा मम्मीला मला हाफ डे करून द्यायला.
मी हाफ डे करणार नाहीये, विनाकारणच्या सुट्ट्या नाही करायच्या नुसत्याच.
अरे यार मला मज्जा येते, मला पण एकदा बघ हाफ डे केलं माझी लाईफ कशी असते.
हो बाबा, बाबाला हाफ डे का लाईफ मज्जा येते का लाईफमध्ये? सुट्टीच करणार तर लावूच नको ना.
नाही ना, मला एकदा हाफ डे करायचंय.
सो चला, रुई स्कूलमधनं आल्यावर भेटूया आपण. सो हाफ डे करून आपली रुई आलेली आहे स्कूलमधनं.
हाफ डे नाही, प्रॉपर टायमाला आली
नाही, हाफ डे हा थोडं ब्लर का दिसतोय?
नाही. आणि ब्राउनी तुझ्या पाठी गेली आहे.
सो ब्राउनी,
थांबा थांबा बाई.
सो चला आता रेडी होऊया. मी पण रेडी झाली थोडीशी. सो आता आम्ही असे निघालोय, पाठीमागे नानी आहे, रुया रुया. सो चला आता आम्ही डायरेक्ट तिथे गेल्यावरच भेटूया. सो चला आता आम्ही पोचतो मामाकडे. आणि आमचा बाबा आहे, बाबा मला विचारतो का माझा फोटो काढते का? जोक. यो रुईचा अख्खा लुक. रुई अशी इथे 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 उभी राहते. ही अशी अख्खी रुई. आणि ड्रेस डिझाईन बाय परत एकदा सायली पाटील.
नीट सांग.
ही आईची सोय चालली आमची.
पूजा कर, म्हणजे पूजा करताना काढीन.
चला, आता आम्ही एक घर फिरलो, आता दुसरं घर चाललो फिरायला. हाय का कोण? चला. बरी ना हो. मी व्हिडिओ काढतो मामा. मस्त मामा लगे उद्या बघा टीव्हीला. नवीन वाली भाऊजस. माझे नको नाही, नको नको. तिसरं घर. किंवा पोऱ्याला मस्ती करतो हा का. हे आमचं फर्स्ट जेवण आहे. रुई पण बसली जेवायला. लवली आहे. प्रूफसाठी आम्ही ठेवता कोण कोण किती वेळा जेवणार आहे. ही अंकिता आणि अक्षता मुलं आम्ही चायनीज खायला आल्या का. तुझं लक्षच नाही. दादा आमचा पोर बघायला आलाय मिठाईचा बॉक्स बिक्स घेऊन एकदम. तिला लावायचा कार्यक्रमच करू आज. या करोल्या पोरीला करोली बनवून आणली. कुठे आली निर्जा तू? कुठे आली आहेस?
सध्या आज माझ्याकडे वेळ नाही.
दिशा, दिशा वन्स मोर. पर ए दिशा परत बोल, तू काय बोलली ते परत बोल.
हे आपलं हे काय का? हे थांब थांब जरा एक मिनिट थांब.
आमच्याकडचे गुलाबजामुन बेस्ट असतात.
एक्सक्यूज मी, तुम्ही सांगा हे एक कोपर देत फायदा
मस्त.
कळलं का?
वे
आम्ही पण कोपरचेच आहेत.
कोपर पण डोंबिवली मध्ये येतं ना?
हा
हा, आता बोल.
बोलने के लिए कुछ नहीं मिलेगा अभी, सोचना पड़ेगा.
हार गए तुम, हार गए.
काय बोलायचं निर्जा?
तू सांग का यांना काय आता परत विसरले.
काय बोलायचं? इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, असं बोलायचं ना? इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या.
त्या त्या दोघांमध्ये माझ्या ह्याच्यात.
त्यांना माहिती नाही, तू सांग कसं बोलायचं.
तू शिकव त्यांना काय बोलायचं.
इकडे या असं बोला.
हा इकडे या असं बोलाव.
हा, इकडे या, इकडे या,
अरे इकडे
इकडे या, इकडे या, इकडे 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 इकडे. अरे
अरे
आमच्या दुकानमध्ये, जा, आमच्या दुकानमध्ये हा, जा जा. ते दुकान. अरे ठीक आहे. बाबा बस.
चल इकडे या.
इकडे इकडे इकडे
हम्म.
थांब जरा.
काढल्या आणि आता आम्ही पिशव्या घेऊन चाललो.
आणि ते
खाला पण आणि आम्ही बरोबर पण घेऊन चाललोय. चल गाई, टाटा. आई, तू पण हाय असं कर. कोण कोण आई बघ, कोण ला कर. चला, bye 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 bye.
Bye.
आम्ही कधीपासून निघलोय आणि कोल्याला ट्रॅफिक. अजून आम्ही कोल्यामध्येच आहे. किती वाजलेत?
साडे अकरा.
साडे अकरा वाजले तरी आम्ही अजून इथे आहेत. कधी घरी पोहोचू आम्ही? एक वाजलाय, आम्ही घरी आलोय आणि आमची ब्राउनी आम्ही बिचारीला एकटीला टाकून गेलेलो. ब्राउनी, ये, कम, ये लवकर ये. Come come come, jump jump Brownie, jump jump jump. का आवाज देते बाबू? ही रुईची नौटंकी चालली तिकडे. ये ब्राउनी. आम्ही आमची तयारी बियारी सगळी उतरवली आहे. सिम्पल डिम्पल. सो चलो, बाय.